दिनांक चार जून एकोणवीसशे तेरा ते एकवीस ऑगस्ट एकोणवीसशे सतरा असा हा चार वर्षांचा कालावधी भीमरावांच्या आयुष्यात अतिशय खडतर आणि परिश्रमाचा गेला. बडोदा संस्थानाच्या शिष्यवृत्तीवर त्यांना न्यूयॉर्कच्या कोलंबिया विद्यापीठात उच्च शिक्षण घेण्याची संधी मिळाली. अभ्यासक्रम संपल्यानंतर त्यांना दहा वर्ष बडोदा संस्थानात नोकरी करण्याचा करार करावा लागला होता. रोज रोज अठरा तास अभ्यास करून Administration and Finance of East India Company या विषयावर प्रबंध लिहून एम ए ची पदवी त्यांनी प्राप्त केली. आणि नंतर The National Dividend of India a Historical and Analytical Study या विषयावर त्यांनी पीएच डी पदवीचा अभ्यास सुरू केला. त्यानंतर एकोणीसशे सोळाला एम एस सी आणि डी एस सी या महत्त्वपूर्ण पदव्यांसाठी London School of Economics and Political Science या संस्थेत त्यांनी जुलै एकोणवीसशे सोळा मध्ये प्रवेश घेतला. आणि वडिलांच्या इच्छेनुसार लंडनमधील ग्रेज इन या संस्थेत बॅरिस्टरीच्या अभ्यासक्रमासाठी सुद्धा प्रवेश घेतला. या दरम्यान त्यांची शिष्यवृत्तीची मुदत संपली. नाईलाजानं त्यांना भारतात परतावं लागलं.
भीमराव आंबेडकरांचा, भीमराव आंबेडकरांचा, भीमराव आंबेडकरांचा, भीमराव आंबेडकरांचा.
दिनांक बारा डिसेंबर एकोणीसशे सोळा रोजी त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाला. त्याचं नाव यशवंत असं ठेवण्यात आलं. इकडे रमाई दारिद्र्यातून, अपार कष्टातून कुटुंबाचा गाडा पुढे चालवतच होती.
रमा, रमा, आज खुशीत दिसते स्वारी. हम्म, भाऊजी विलायतीवरून येणार आहे म्हणून. <laughs>
हा ताई, खुशीत हाय आणि दुखात बी.
दुःखात कशा पायी?
मक्याची आई, अहो मागील दिवस कसे काढले तुम्हासनी चांगलं ठाव हाय. साहेब विलायतीला शिक्षण घेण्यासाठी गेले तेव्हा मी पंढरी रायाजवळ नवस बोलले होते.
रमा, ठाव हाय. हा काय खुळेपणा म्हणून साहेबांनी तुला वेडी, दगडी, धोंडी म्हणून शिव्या हसडल्या होत्या. <laughs>
होय ताई, त्यांचंच खरं निघाला की नाही? आपण सर्व पंढरपूरला गेलो. आनंद भाऊजी, तुम्ही, मुकुंदा, थोरल्या जाऊबाई.
मुलं जगत नाही, आजारी असतात म्हणून आपण विठ्ठलाच्या दर्शनाला गेलो. साहेब विलायतला गेले, तोही नवस फेडायचा होता.
रमा, तो प्रसंग आठवला तरी अंगावर शहारे येतात बघ. कसलं पंढरपूर बोडख्याचं.
पंढरपुरात नवस फेडायला आपण गेलो आणि कॉलराचे निमित्त होऊन थोरल्या जाऊबाई, आपली बाळाराम भाऊजीची बायको, आपल्यातून निघून गेली. साहेबांचं ऐकलं असतं तर हे दिवस नसते आले वाट्याला.
हो रमा, किती वाईट दिवस आपल्या वाट्याला आले.
ताई, हा दुःखाचा भार हृदयात ठेवून संसार करणं मोठं जिकरीचं काम होतं. साहेबांच्या शिक्षणात अडचण होऊ नये म्हणून आपल्या ओबड धोबड शब्दातून नाही मांडल्या व्यथा मी. काय लिहिलं असतं ग पत्रात, काय सांगितलं असतं साहेबासनी? माझा भाऊ शंकर स्टोवच्या वाती, पिना, वायसर विकून पैसा कमवतो आणि मला खर्चाला देतो. हे की माझी बहीण गौरी ही मोलमजुरीचे काम करून घर खर्चाला मदत करते, हे सांगितलं असतं की घरात अन्नधान्य नाही म्हणून ज्वारी बाजरीच्या भाकरी बनवून सर्वांना बरोबर वाटून देते. कधी कोरड्याच असते, कधी नसते, कधी कांदा चटणीवरच भागवावं लागतं, कधी कधी रात्री अर्धपोटी झोपावं लागतं. हे असं संसाराचं रडगाणं सांगितलं असतं साहेबांनी. पत्रात यापैकी काही लिहिलं असतं ना तर ताई, शिक्षण सोडून साहेब परत आले असते आपल्या देशात. मला त्यासनी लई शिकू द्यायचं होतं.
रमा, किती डोंगरा एवढं दुःख पचविण्याचं सामर्थ्य आहे तुझ्यात. खरंच खरंच शोभतेस तू साहेबांची बायको. <laughs>
ताई, आता हरभऱ्याच्या झाडावर चढू नका म्हणजे झालं. <laughs>
पण मी म्हणते रमा, तू लिहिणं वाचणं कुठून शिकली ग?
अगं ताई, मामनजींनी अंकलिपी दिली होती ना, त्यातून ट ला ट र ला री जुडवती आपली उभ्या आडव्या रेषा जोडून. साहेबांनी म्हटलं की भारतात आल्यावर तुला शिकवीन म्हणून. आता बघा, हे काय वय आहे शिकायचं? <laughs>
होय बोले साहेब, महाराज सयाजीराव गायकवाडांचे ऋण फेडावे म्हणून मी बडोदा संस्थानात दीडशे रुपये महिन्याची नोकरी पत्करली, पण तिथेही अस्पृश्यता माझ्या वाट्याला आली होती.
अगं बाई, साहेब आलेत वाटतं. सोबत सोबत कुणीतरी हाय वाटतं. ताई, ताई, आरती करून ओवाळून टाकू साहेबांना. किती किती दिवसानंतर आले साहेब घरी. मी आलेच हा.
अहो भाऊजी, तुमचा तर चेहरा मोरच बदललाय. अहो लठ्ठ झालात तुम्ही.
हे काय वहिनी, हं? रामू, हे काय करतेस? अगं मला काय देव वगैरे समजतेस काय? खोळी कुठली? हं? <laughs>
साहेब, आमचे देवच आहात की तुम्ही.
बोले साहेब, आपण बसून घ्यावं. अगं अगं रामू, हे निवांतपणे केलं असतं ना.
अहो, हे काम घरात आल्यानंतरच करावं लागतं.
अरे हो, विदेशात राहून भारतातल्या साऱ्याच रीतिरिवाजांचा विसर पडला की काय असं वाटतं माणसाला. यशवंत दिसत नाही ग कुठे? यशवंत, यशवंता, ए यशवंत.
अहो भाऊजी, मुकुंदा सोबत बाहेर खेळायला गेलाय तो.
बरं बरं वहिनी, तुम्ही कशा आहात? तुम्हा साऱ्यांनाच माझ्यामुळे कष्ट पडतात ना?
कष्टाचं फळही मिळालं आहे भाऊजी. अहो इतकं शिकून एवढे मोठे झालात ना तुम्ही. तुम्ही साहेब तर रमा साहेबीन झाली नवा. <laughs>
हे हे हो काय ताई? <laughs>
रामू, यांना ओळखलंस? अगं राव बहादूर सी के बोले साहेब, ओळखलं? हम्म. अस्पृश्यता चळवळीत यांचं मोठं काम सुरू आहे. काही चहा पाण्याचं बघशील की नाही? हम्म, जा.
होय, तुम्ही बसा.
बोले साहेब, मला नोकरी लागली ना त्यावेळी रमाच्या डोळ्यात आनंद अश्रू बघितले. तिला वाटलं की आपली गरिबी दूर होणार, आपले दिवस पालटणार.
त्याचा खरा आहे भीमराव. तुम्ही आता घराकडे लक्ष द्यायला हवं.
तुम्ही म्हणता हे बरोबर आहे, म्हणून मी बडोदा संस्थानात माझा अपमान करून घेणार होतो. वडिलांच्या निधनानंतर अपमानित नोकरी मला सोडावी लागली. वडिलांच्या इच्छेविरुद्ध नोकरी स्वीकारली होती, पण एवढा अपमान.
अपमान अस्पृश्यतेबद्दल तर तुम्ही बोलत नाही ना?
अस्पृश्यतेबद्दलच बोलतोय साहेब.
पण महाराजांनी तर त्यांच्या संस्थानात सक्त ताकीद दिली होती की कुणी अस्पृश्यांचा विटाळ करणार नाही म्हणून.
हे खरं आहे, पण लोक अंमलबजावणी कुठे करतात? मी महार म्हणून तिथला चपराशी, मी इथे साहेब असूनही माझा स्पर्श होऊ नये म्हणून माझ्या अंगावर फाई फेकायचा. मी नाही पचवू शकत माझा अपमान, नाही पचवू शकत. तिथे मला ठेवणीतल्या फुटक्या कपात चहा मिळायचा. मी महार म्हणून मला भाड्याने खोली मिळत नव्हती. तिथे मलाही पगाराची नोकरी कोणत्या कामाची? मला पैसा नको, स्वाभिमान पाहिजे, सन्मान पाहिजे. वडिलांचं ऐकून आधी तिथे गेलो नसतो ना तर बरं झालं असतं.
भीमराव, शांत व्हा.
शांत? कसा शांत होऊ बोले साहेब, मी कसा शांत होऊ? मी एवढा शिकून माझ्या वाट्याला ह्या अस्पृश्यतेचा कलंक लागला असेल तर माझ्या कबाड कष्ट करणाऱ्या समाजाची काय अवस्था असेल? मी अनेकदा ओरडून ओरडून सांगितलं की भारतातील जातीय व्यवस्था ही लोकशाही जीवन पद्धतीच्या विरोधात जाणारी व्यवस्था आहे, पण माझं ऐकत नाही कोणी. आपण इथं सारे हिंदू आहोत ना, मग हिंदूकडूनच हिंदूंचा असा घोर अपमान कसा? नाही, नाही सहन होत होईल आचारी. या गुलामगिरीचे पाश तोडून टाकावेसे वाटतात मला.
आपण बोलू या विषयावर कधीतरी. समाजाप्रती तुमची कळकळ पाहून आमचे हृदय भरून आले. तुमची शिक्षणातील प्रगती पाहूनच आम्ही सर नारायणराव चंदावरकर यांच्या अध्यक्षतेखाली अस्पृश्य वर्गाची सभा घेतली होती. तिथे तुमचा सत्कार करायचा होता. तुम्ही त्या सत्काराला आले नाहीत म्हणून मला तुमची भेट घ्यावीशी वाटली. तुम्ही विदेशातून येणार असल्याचं कळलं आणि लगबगीनं भेटायला आलो. तुम्ही सत्काराला आले असते तर आनंदच झाला असता.
मी असं काय केलं म्हणून तुम्ही माझा सत्कार करता? मला काम करायचं आहे समाजाचं. मी मूक घेऊन बसणार नाही. मला जाब विचारायचा आहे. हे सगळं अपमानाचं युग सुरू असताना मी सत्कार तरी कसा काय स्वीकारू? म्हणून मुद्दाम मी इथे आलो नाही. मला माफ करा तुम्ही.
तुम्ही खरंच ग्रेट आहात भीमराव. तुम्हीच हे महान कार्य करू शकता. तुमच्या डोळ्यातील चमकच मला सर्व काही सांगून गेली.
घ्या बोले साहेब, चहा घ्या. बऱ्याच महिन्यानंतर रामूच्या हाताची चव चाखायला मिळणार आहे. घ्या.